Shree Swami Samarth. मित्रांनो, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी इथे लावा एक दिवा. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी इथे एक दिवा नक्की लावावा. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी इथे एक दिवा नक्की लावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, दिवा लावायचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की दिवा लावायचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा दिवा लावण्याचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा दिवा लावण्याचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी नक्की करावा, त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. कारण पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की दिवा नक्की लावण्याचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी दिवा लावण्याचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाची एक वेळ संध्याकाळची असते, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही दिवा लावण्याचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा गुरुवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त हा दिवा लावण्याचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या गुरुवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. चला जाणून घेऊया पहिला आणि विशेष उपाय कोणता आहे.
या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका दिव्याची आणि हळदीची गरज भासेल. आता हा एक दिवा आणि थोडीशी हळद पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारच्या रात्री घरातील या ठिकाणी लावा. माता लक्ष्मी धावत येतील आणि पैसा भरभरून येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. पहा, जर तुम्ही तुमच्या जीवनात लवकरात लवकर धन संपत्ती मिळवू इच्छित असाल, सुख आणि सौभाग्य वाढवू इच्छित असाल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की गुरुवारपेक्षा उत्तम दिवस नाही आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असल्याने याचे महत्त्व कित्येक पटीने वाढते आहे. लवंग असलेला हा दिवा जसा तुम्ही तुमच्या घरी लावला तर समजा की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असेल. त्यानंतर तुमच्या घरातील आर्थिक गोष्टी ज्या कमजोर झाल्या आहेत आणि तुम्ही आज तुमच्या जीवनात पैशासाठी त्रस्त आहात, धनासाठी त्रस्त आहात, घरात पैसा येत नाही, दिवसेंदिवस तुमच्या घरी सतत पैशाची कमतरता वाढत चालली आहे. लोक पैशाच्या कारणाने घरी खूप त्रासलेले असतात. तर असं समजा की रातोरात तुमच्या घरातून दारिद्र्य जे तुमच्या घरात व्यापलेलं असतं, गरिबी व्यापलेली असते, दूर होईल. कारण जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करता तेव्हा विशेषतः माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आता त्या उपायांबद्दल बोलूया जे त्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. पहा, मनोकामनेसाठीही आम्ही तुम्हाला उपाय सांगणार आहोत. जर तुमच्या घरातील कामं खूप बिघडत असतील, काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही वाईट शक्ती असेल, नजर दोष असेल, शत्रू खूप असतील, तर त्यासाठीही आजच्या व्हिडिओत तुम्हाला उपाय सांगू. यासोबतच जर तुमच्या कुंडलीत काही दोष असेल तर त्याला दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठीही उपाय सांगू. तर पहिल्या उपायाबद्दल बोलूया जो गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीत काही दोष असेल तर तो दूर होईल, धन तुमच्याकडे येऊ लागेल आणि तुमच्या भाग्यात वाढ होईल. म्हणजेच तुमचं सौभाग्य वाढेल आणि तुमच्या आजूबाजूला अपयश, दरिद्रता यासारख्या गोष्टी थांबणार नाहीत. तर तुम्हाला काय करायचं आहे? पहा, सर्वप्रथम तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. एक फूल किंवा पाच फूल, पिवळ्या रंगाचं फुलच घ्यायचं आहे. तुम्ही येथे झेंडूचं फूल घेऊ शकता कारण ते तुम्हाला खूप सहज मिळेल. सोबतच एक पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. जर मिठाई नसेल तर तुम्ही गूळ घ्या, कारण गुळाचाही रंग हलका पिवळा असतो. एक देसी तुपाचा दिवा घ्या, त्यात एक चिमूट हळद घाला. सर्वप्रथम तुमच्या घराच्या मंदिरात बसा, देसी तुपाचा दिवा श्री हरी विष्णूंसमोर लावा, गुळाचा नैवेद्य दाखवा आणि पिवळं फूल तुमच्या उजव्या हातात ठेवा. श्री हरी विष्णूंचा हा मंत्र अकरा वेळा म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा श्री हरी विष्णूंचा सर्वात चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा उच्चार अकरा वेळा करा आणि माता लक्ष्मीचा ध्यान करा.
त्यानंतर तुमच्या हातातील फूल एक किंवा अधिक श्री हरी विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि प्रार्थना करा की माझ्या घरात आणि जीवनात सुख समृद्धी वाढवा आणि तुमची कृपा माझ्यावर ठेवा. पिवळ्या रंगाचं फूल श्री हरी विष्णूंना प्रसन्न करतं. तसेच जो दिवा तुम्ही घेतला आहे त्यात हळद घातली आहे, त्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येईल. धनाशी संबंधित समस्या दूर होतील, भाग्याची साथ मिळेल आणि कुंडलीतील दोष दूर होईल. देवगुरु बृहस्पतींची कृपा देखील मिळेल. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात पैसा येईल, पैसा टिकेल आणि अनावश्यक खर्च तुमच्या घरातून निघून जाईल. गुरुवारचा हा अतिशय उत्तम उपाय आहे. ज्याने हे केलं आहे त्यांचा अनावश्यक खर्च टळला आहे, त्याच्याकडे पैसा देखील आला आहे आणि ते रातोरात महाधनी देखील बनले आहेत. फक्त संपूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. पहिल्या उपायाची चर्चा केली, आता बोलूया दुसऱ्या उपायाबद्दल. दोन लवंग घालून एक दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे ते बघा. जो उपाय आता तुम्हाला सांगणार आहोत तो केल्याने असं समजा की तिजोरी धनाने भरत जाईल, व्यापार तुमचा खूप चांगल्या प्रकारे चालेल. जो काही बिझनेस आहे, व्यापार आहे, दुकान आहे किंवा कोणतंही काम आहे, छोटं असो किंवा मोठं, त्यात नफा मिळतच राहील. कधीही मंदी पाहायला मिळणार नाही, मंदी तुमचं काम बिघडवणार नाही. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला एक देसी तुपाचा दिवा तयार करायचा आहे. गोल रुईची वात लावा आणि या दिव्यात दोन फुलवाली लवंग टाका. लवंग जे शिव आणि शक्तीचं स्वरूप आहे, तुमच्या पैशाचं आणि तुमचं नजर दोषापासून संरक्षण करते. या उपायामुळे तुमच्यावर श्री हरी विष्णूंची कृपा होते आणि महादेवाचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे कोणताही संकट तुमच्या घरावर, जीवनावर किंवा पैशावर येत नाही. दोन फुलवाली लवंग त्या दिव्यात टाका, जो शुद्ध देसी तुपाने तयार केलेला असेल आणि ज्यात रुईची गोल वात असेल. आता हा दिवा तुमच्या घरात लावा, पण कुठे? घराच्या ईशान्य कोपऱ्यात, म्हणजे उत्तर आणि पूर्वच्या मधल्या दिशेत, ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो. तिथे तुम्ही गुरुवारी संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावा आणि मनात म्हणा, आता माझ्या घरात पैसा येत राहो, कधी पैसा अडकू नये, माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू, तुमची कृपा मुझ्यावर ठेवा. एवढं केल्यानंतर दोन देसी तुपाचे दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला लावा, कारण मुख्य दरवाजातूनच तुमच्या घरात पैसा येऊ लागतो. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी भ्रमण करत असतात आणि ज्या घराच्या दरवाजावर दोन दिवे लावलेले असतात आणि ईशान्य कोपऱ्यात देखील एक दिवा लावलेला असतो, त्या घरात कधीही पैशाची कमतरता होत नाही. माता लक्ष्मी नेहमीच अशा घरात वास करतात जे हा उपाय करतात. ईशान्य कोपरा म्हणजेच ती दिशा आहे जिथे देवी देवतांचा वास असतो, भगवान कुबेर आणि महादेवाची दिशा आहे. असं समजा की या दिशेत जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा घरात धनाची वर्षा होते, पैसा तुमच्या घरात येतोच येतो आणि निर्धनता किंवा गरिबी तुमच्या घरात कधीही राहत नाही.
ज्याने गुरुवारी हा उपाय केला त्याच्या घरात रातोरात पैसा येतो आणि धनाची वर्षा होत राहते. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. सोबतच प्रयत्न करा की तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक बनवावे, तर गुरुवारी हलदीने स्वस्तिक बनवा आणि त्याचं पूजन व आरती करा. असं केल्याने माता लक्ष्मी इतक्या प्रसन्न होतील की त्या ते घर कधीही सोडणार नाहीत आणि स्थिर लक्ष्मीचं वास तुमच्या घरात असेल. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर हलदीने स्वस्तिक बनवाल तर हा अत्यंत उत्तम उपाय आहे. ज्याने हा उपाय केला आहे त्याच्या घरातून महालक्ष्मी कधीही जात नाहीत आणि नेहमीच त्याच्या घरात पैसा वाढत राहतो, कधीही धनाची कमतरता होत नाही. तर चला आता आपल्या पुढच्या उपायाची चर्चा करूया. हा उपाय त्या लोकांसाठी आहे जे म्हणतात की त्यांच्या नशिबाने त्यांची साथ सोडली आहे, भाग्य साथ देत नाही, जे काम करतात ते बिघडतंय, असं वाटतंय की जीवनात आता सर्व काही बिघडलं आहे. हे खरं आहे की जेव्हा भाग्य साथ देत नाही तेव्हा जीवनात कितीही मेहनत किंवा प्रयत्न करा, कितीही कोशिश करा, जीवनात पुढे जाण्याची इच्छा असो, घर विकत घेण्याची किंवा धनवान होण्याची आकांक्षा असो, परंतु यश मिळत नाही कारण भाग्यच साथ देत नाही. आता भाग्य कसं साथ देईल? हलदीने. तुम्हाला काय करायचं आहे? एक चिमूट हलद पाण्यात घालायची आहे आणि गुरुवारी हलदीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. किती गुरुवार करायचे? फक्त आणि फक्त पाच गुरुवार करा आणि मग बघा काय परिणाम येतो. जर घरात काही वास्तुदोष असेल, तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह एनर्जी असेल, शत्रू असतील तर ते तुमच्यापासून दूर होतील. तुमच्या घरात जो काही वास्तुदोष किंवा कुंडलीत दोष असेल तो दूर होईल. हलदीचा हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीत गुरु खूप मजबूत होईल. देवगुरु बृहस्पती मजबूत झाल्यावर जीवनात सर्व काही सहज प्राप्त होतं, कारण आपल्याला सर्व काही श्रीहरी विष्णूंच्या कृपेने मिळतं. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी वाढत राहते. खूपच चमत्कारी उपाय आहे. भाग्याची पूर्णपणे साथ मिळते आणि सौभाग्यात अशी वाढ होते की येणाऱ्या पिढ्याही फक्त सुखच बघतात, दुःखाचा सामना कोणी करत नाही. दुःख आले तरी जीवनातील दुःख लहान वाटतात, कारण जेव्हा पैसा जवळ असतो तेव्हा दुःख इतकी मोठी वाटत नाहीत आणि जेव्हा पैसा जवळ नसतो तेव्हा लहानसुद्धा दुःख खूप मोठं वाटतं. हे पूर्ण सत्य आहे की पैसा सर्व काही नाही, पण पैशाशिवाय काहीच नाही. तर हा उपाय करा आणि चमत्कार स्वतःचा अनुभवा. आता आपण आपल्या पुढच्या उपायाविषयी बोलूया. तुळशीच्या झाडात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाची वर्षा होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल. पहा, जिथे श्री हरी विष्णू असतात तिथेच असतात धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्री हरी विष्णूशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाहीत.
जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करतात. आता आपल्याला सांगते की श्री हरी विष्णूला तुळशी माता खूपच प्रिय आहेत आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण करता तर समजून घ्या की त्वरित श्री हरी विष्णू आपल्यापासून प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढते आणि धनाची वृद्धी देखील होते. आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही, पैसा हातात राहत नाही, व्यर्थ खर्च खूप वाढला आहे, जीवनातील खर्च पूर्ण होत नाहीत, प्रत्येक रुपयाला परेशान आहेत आणि इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत, अशा लोकांना विशेषतः या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा, कारण धन संपत्ती वाढविण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, आपल्याला काय करायचे आहे. आपल्याला इथे एक कलावा घ्यायचा आहे, बरोबर? मौली धागा ज्याला आपण म्हणतो, तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. जर आपल्याकडे साबूत हळद असेल तर ती पिसून पावडर बनवा. आता त्या हळदीचा थोडासा घोळ बनवायचा आहे पाणी टाकून आणि त्या कलाव्याला त्या हळदीच्या घट्ट घोळात चांगल्या प्रकारे लपेटून द्यायचे आहे. हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्यावर लावा. आता आपण काय कराल की या कलाव्याला तीन गाठी लावायच्या आहेत. तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचे आहे जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू. आणि जर आपण मंत्र बोलू शकत असाल तर हे खूपच उत्तम आहे. मंत्र आपण इथे काळजीपूर्वक ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशा प्रकारे तीन वेळा बोलायचे आहे आणि प्रत्येक गाठीवर हा मंत्र बोलायचा आहे. नाहीतर जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी देखील बोलू शकता. आता आपण काय करायचे आहे, हा जो आपण मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या झाडावर बांधायचा आहे. पहा, हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस नाही करायचा. पण संध्याकाळच्या वेळेस तुळशीच्या झाडाजवळ दिवा नक्की लावायचा आहे. पहा, जेव्हा आपण तुळशी मातेजवळ दिवा लावता आणि अशा प्रकारे मौली धागा बांधता ज्यामध्ये आपण हळद लावली आहे, तर धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून आणि जीवनातून दूर होतात. आपल्या भाग्यातील जे काही दुःख आणि कष्ट लिहिले गेले आहेत ते देखील दूर होतात, कारण हळद प्रथमत आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुख समृद्धी प्रदान करतो. हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करता तेव्हा कुंडलीतील गुरुग्रह खूप मजबूत होतो. तर पहा, जेव्हा आपण हा उपाय कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या झाडावर बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्री हरी विष्णूचे ध्यान कराल तर विश्वास ठेवा आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील.
धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. पूर्ण विश्वासाने केलेला कोणताही उपाय कधी निष्फळ जात नाही. भगवान आपली जी कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतात. तर कोणतीही आपली इच्छा, कोणतीही अशी मनोकामना जी दीर्घकाळ अडकलेली असेल ती माता तुळशीला सांगा. मग पहा, माता तुळशी आपली मनोकामना श्री हरी विष्णूला सांगतील आणि मग श्री हरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरी विष्णू कधी टाळत नाहीत. तर हा खूपच उत्तम आणि चमत्कारी उपाय आहे आणि यावेळी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी खूपच शुभ योग निर्माण झाला आहे, म्हणून आपण हा उपाय नक्की करावा. आता आपण आपल्या शेवटच्या उपायाविषयी बोलूया जो तुळशी मातेशी संबंधित आहे. पहा, या दिवशी आपण तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घ्या, कारण त्यात सर्व तीर्थांचे वास असते. तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती घ्या, त्यात थोडे पाणी टाका आणि ही माती आपल्या कपाळावर टिळा लावा. घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावर हा टिळा लावायला हवा. पहा, जी तुळशीची माती असते ना, जेव्हा आपण त्याचे टिळक लावता तेव्हा आपल्या जीवनात जितकेही दुःख कष्ट आहेत, जे वारंवार जीवनात समस्या निर्माण करत आहेत, काम चालू नाही होत आहे, व्यापार चालू नाही होत आहे, ते सर्व दूर होऊ लागतात. कारण बऱ्याचदा जेव्हा व्यक्तीला त्याच्या भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात कष्ट आणि दुःख लिहिले गेले असतात, तर बरेच प्रयत्न केल्यानंतरही अयशस्वीता मिळते. हा उपाय केल्याने समजा की आपल्या जीवनातील कष्ट आणि दुःख खूप जलद दूर होतात. जितकीही तुमची कामे आहेत ती खूप सहजतेने होतात आणि त्यात कोणतीही अडचण येत नाही. जेवढे पुण्य आपल्याला खूप सारी पूजा पाठ करून किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मिळते, तेवढे पुण्य तर आपल्याला आपल्या घरातच मिळते. जेव्हा आपण तुळशीच्या कुंडीतील मातीचे टिळक करता, फक्त पूर्ण श्रद्धेने उपाय केल्यास तो यशस्वी नक्की होईल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.